प्रियानो, जेव्हा सर्व शक्ती नाहीशी होती, सर्व शक्ती निघून जाती शरीरातून, आता येशू ख्रिस्त श्वास पण घेऊ शकत नव्हता, तर त्याचं हृदय एका मेणासारखे झालं होते, वितळून गेले होते. अशा स्थितीतून येशू ख्रिस्त गेला आपल्यासाठी, आपल्या पापासाठी, आपल्या आजारासाठी. पुढे वाचूया. माझी शक्ती आटून खापरीसारखी झाली आहे, माझी जीभ माझ्या टाळूला चिकटली आहे. प्रियानो, तिथं काय म्हटलं आहे? माझी शक्ती आटून खापरीसारखी झाली आहे. खापरी म्हणजे काय? खापरी म्हणजे तुटलेलं भांड. जेव्हा अशा तुम्ही एका रस्ते रस्त्याने निघता आणि एक तुटलेलं भांड जेव्हा आपण बघतो तर ते सुकलेलं असतं, कारण त्यामध्ये पाणी नसतं. अशी अवस्था त्या तुटलेल्या भांड्यासारखी अवस्था येशू ख्रिस्ताची झाली होती. आणि ते काय म्हटलं, माझी जीभ माझ्या टाळूला चिकटली आहे. प्रियानो, योहान एकोणीस मध्ये वचन अठ्ठावीस मध्ये म्हटलं आहे, येशू ख्रिस्त म्हटला की मला तहान लागलेले आहे. आता हे जे वर्णन स्तोत्रसंहिता बावीस मध्ये केलेलं आहे की इथं म्हटलं माझी जीभ जे टाळूला लागलेली आहे त्याची पूर्तता आपण इथं बघतो. येशू ख्रिस्त म्हटला की मला तहान लागले आहे. का तहान लागले होते येशू ख्रिस्ताला? कारण पंधरा तास झाले होते. कारण कारण पंधरा तासाच्या अगोदर येशू ख्रिस्ताने वलांडण्याचं भोजन घेतलं होतं. त्याच्यानंतर येशू ख्रिस्ताने काही खाल्लं नाही आणि काही पिलं नाही. पण अशा असंख्य त्रासातून तो गेला होता पंधरा तास. आणि म्हणून तो म्हटला मला तहान लागलेली आहे. पण त्यांनी हे पण सांगितलं की जोपर्यंत मी देवाच्या राज्यात नाही तोपर्यंत मी काही पिणार नाही. कारण सैनिकांनी त्याला द्यायचा प्रयत्न केला पण त्यांनी ते घेतलं नाही.